तू माझ्या मुलीला सोडत का नाहीस? मला एका विवाहित व्यक्तीशी तिथं लग्न लावून द्यायचं नाही. धर्मेंद्र ही मॅन, हिंदी चित्रपटसृष्टीतला ही मॅन धर्मेंद्र. बॉलिवूडमधले एक एव्हरग्रीन जोडी म्हणजे धर्मेंद्र आणि हेमा मालिनी. पण धर्मेंद्र यांचं हे दुसरं लग्न आहे हे तर सगळ्यांना माहीत आहे. यांचं लग्न कुटुंबाच्या मर्जीच्या विरोधात आणि बऱ्याच वादविवादानंतर झालेलं होतं. हेमा मालिनी यांच्या कुटुंबातून, विशेष म्हणजे त्यांच्या वडिलाकडून हेमा मालिनी आणि धर्मेंद्र यांच्या लग्नाला विरोध होता. इतकंच नाही तर हेमा यांच्या वडिलांनी त्यांचं लग्न सुद्धा दुसऱ्याच अभिनेत्याशी करून द्यायचं ठरवलंही होतं. 1980 मध्ये हेमा मालिनी आणि धर्मेंद्र यांचं लग्न झालं. पण हा प्रवास अजिबात सोपा नव्हता या दोघांसाठीही. धर्मेंद्र हे आधीच विवाहित होते, त्यांना 4 मुलं होती. तर हेमा यांचे आई वडील अशा व्यक्तीशी त्यांच्या मुलीनं लग्न करावं याच्या पूर्णपणे विरोधात होते. धर्मेंद्र यांच्यापासून मुलीनं दूर व्हावं म्हणून हेमा यांच्या वडिलांनी त्यांचं लग्न अभिनेता जितेंद्र यांच्याबरोबर ठरवलं. सिनेमाच्या सेटवर धर्मेंद्र आणि हेमा यांचं प्रेम फुललं, ते एकत्र वेळ घालवू लागले आणि त्यामुळं पालकाच्या चिंता वाढू लागल्या. आणि 1974 मध्ये हेमा मालिनी यांचे पालक हेमा यांना घेऊन मद्रासला निघून गेले आणि त्यांचं लग्न म्हणजे हेमा मालिनी यांचं लग्न गुपचूप जितेंद्र यांच्याशी ठरवलं. जितेंद्र सुद्धा या लग्नामुळे खुश नव्हते, कारण त्यांचं प्रेम शोभा सिप्पीवर होतं. ही गोष्ट त्यांनी त्यांच्या मित्राला आधीच सांगितलेली होती. घरच्यांच्या दबावाला बळी पडून दोघंही लग्नाला तयार झाले, पण ही बातमी गुप्त राखण्यात आली होती. पण कुठून तरी या गोष्टीची कुणकुण धर्मेंद्र यांच्या कानावर गेली आणि ते जितेंद्र यांची गर्लफ्रेंड शोभाला घेऊन लग्नाच्या मांडवातच पोहोचले. त्यावेळी झालेल्या चर्चानुसार हेमा मालिनी यांच्या वडिलांनी त्यांना दारातच रोखलं आणि तू माझ्या मुलीला सोडत का नाहीस? मला एका विवाहित व्यक्तीशी तिथं लग्न लावून द्यायचं नाही, एवढं ठणकावून सांगितलं. त्यामुळं हेमा यांचं प्रेम प्रकरण सुद्धा सगळ्यासमोर उघडं झालं. अखेर हेमा सगळ्यासमोर आल्या आणि त्यांनी दोन्ही कुटुंबाला याबाबत शांतपणे विचार करावा अशी विनंती केली. जितेंद्र यांच्या कुटुंबाला ही गोष्ट अपमानजनक वाटली आणि त्यांनी रागाच्या भरामध्ये लग्नाचा मंडप सुद्धा सोडला. आपल्यामुळं हेमाच्या कुटुंबाला अपमान सहन करावा लागला याचं धर्मेंद्र यांना दुःख झालं आणि त्यांनी त्या दिवशीच हेमा मालिनी यांच्याशी लग्न करण्याचा हट्ट सोडून दिला.
हेमा मालिनी यांच्या चरित्रात उल्लेख केल्याप्रमाणे धर्मेंद्र त्यांच्या नात्याबाबत अधिक असुरक्षित झाले आणि त्यांनी हेमा यांच्यावर अधिक नियम लादणं सुरू केलं. ते स्वतः दारूच्या आहारी गेले. यात बरीच वर्ष गेली. अखेर हेमा यांच्या वडिलांच्या निधनानंतर 2 मे 1980 रोजी एका घरगुती खाजगी कार्यक्रमामध्ये हेमा मालिनी आणि धर्मेंद्र यांचं लग्न झालं. या लग्नाची वाच्यता कुठंच केली गेली नव्हती. इतकंच नाही तर ईशाचा जन्म होणार होता तेव्हा सुद्धा ही बातमी बाहेर जाऊ नये म्हणून धर्मेंद्र यांनी संपूर्ण हॉस्पिटल बुक केलं होतं. अशी ही धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांच्या लग्नाची कथा. कथा नव्हे, चित्रकथा. मित्र हो, अशाच पडद्याआडच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.